दिनेश सूर्यभान वाघ, वय एकोणचाळीस वर्ष, नेमणूक महसूल सहाय्यक गौण खनिज उपविभागीय अधिकारी कार्यालय धुळे यांना तेरा हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, तक्रारदार यांच्या चुलत भावाचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय असून त्यांचे वाळूने भरलेले ट्रॅक्टर भरारी पथकाने मौजे कोकले, तालुका साक्री शिवारात दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी पकडून तहसील कार्यालय साक्री येथे जमा करण्यात आले होते. सदर ट्रॅक्टरवर आकारणी केलेल्या दंडाची रक्कम उपविभागीय अधिकारी धुळे यांच्याकडून कमी करून देण्याकरिता दिनेश वाघ यांनी तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार रुपयाची लाचेची मागणी केल्याची तक्रारदार यांनी दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस व दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी पंचासमक्ष तडजोडी अंती तेरा हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम धुळे उपविभागीय कार्यालय येथे स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई श्री सचिन साळुंके, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्या पथकाने केली असून नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा गार्गे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली.